बाहेर निघतंय काय माहित.
बघ आता तुलाच माहिती, तूच आणले करून.
पण आज ना वातावरण असलं झालंय ना बेकार, काय सांगायलाच नको, मज्जाच यायला नाही.
होय रे सुरजा, पण तुझ्या घरी एवढं मोठं बाथरूम आहे आणि तू इकडे या वावरात येतो मोकळ्या, काय लाजबीज वाटते का नाही तुला थोडी?
अरे मला मोकळ्या वातावरणामध्येच जायला भारी वाटतं.
पण मी दरवेळेस बघतोय तू बाटली नेतो पाण्याची, वतून देतो, नेमकं करतो तरी काय तू तिथं जाऊन?
मी बाटली कशाला नेतो माहिती का तू?
कशाला?
ऊसाला घालायला, आणि दगलानेच काम करतो, आपला पॅटर्नच यायला.
ऊस त्यामुळे एवढा वाढलाय काय नो?
मग कसलं खत बी कसलं क्वालिटी देतोय, असलं बेकार ऊस वाढलाय ना अगं बाय ग, सांगायलाच नको.
वा वा.
चला मग काहीतरी काम केलं पाहिजे ना आता.
चला चला, हा तू कर तुझं, मला नको.
तू ये जाऊन, आम्ही बसतो बाहेर.
तुमचं नको का? मग मी करतो बाबा.
ए सुरजा, अरे उरक ना.
थांबला का वाईट लायले?
अरे उरक बाबा,
आता कुठं बरं वाटतंय, मोकले मोकले वाटतंय रे, पोट खाली केल्यावर कसं बरं वाटतं.
अरे बाबा उरक उरक लवकर उरक.
ती जाऊ दे, दगली फेक
धर बास का,
आणि डोक्यात बसला. ऊसाचा मालक नाही ना आला भाऊ,
नाही नाही.
नाही तर मालक असा हाणन ना आगच का आलं. <laughs> लय बेकार. आजच फेक
धर दगडी, अजून देऊ का?
लय नको, आग का आलायची.
घे. पाणी आणतो कशाला काय माहिती. धर.
आज डोक्यात बसला असतं, डोकं फुटलं असतं तर माझं आई बाप लय आणते ना तुला. असं नको करायचं. मी कशाला आलोय ऊसात तुला माहिती ना.
हा माहिती आहे ना.
हुक बी बसा नाही काय
हा उरक बाबा लवकर चल.
मी कल कुठं लावतो, मी आज बालक्या मुलागत वागतो कसं काय.
अरे तू कुठं मोठा झाला अजून.
जाऊ द्या बालिक, पाणी कुठं होत, जाऊ दे ऊसाला.
अं, चल बघ आता.
ऊस तरी पाणी खाईन आणि पिऊन घेईन, म्हणजे कसा ऊस क्वालिटी येईन ना आपला. जाऊ दे, ते मालक तरी म्हणाल का ऊस कोण घालतंय पाणी.
ते.
अरे हे कशाला आले?
अरे तुला माहित नाही का इथं तळ आहे माग, ते रोज तिथं जाते बाबा कपडे धुवायला.
ती तरी बाटली धर, ती मी माझ्याकडे बाटली असं बघितलं ना ते म्हणून ए नको ना काय मीच नाही तेच भाव ती एकच नंबर.
हे घे तुला. अरे तू येणार बाटल्या घेऊन आमच्या बशी देणार.
लग्न झालंय तिचं.
मग असू दे की, मग काय होते लग्न झालेलं कसले असतं तुला माहिती. हा दे बघ आता मी बोललं असते तिला पोरपूस आणतो का नाही बघ, आपला पॅटर्नच यागलाय.
हा बाबा तू काय तुझा पॅटर्न वेगळा आहे, मारशील तू.
मग मी लय बेकार आहे, मी जाणार ना आता. तुला यायचंय का माझ्या?
नाही तू जा, आलोच आम्ही मागून जा.
नको चला,
हा नाही जा, आलो मागून.
नाही नाही, जातो आम्ही, येतो.
अरे जा आलो.
मला माल खायचा नाही, मला तुमच्या संगत यायचंय.
नाही मार खात तू, चल आम्ही आहेत की.
अरे दादा आलो जा सुरजा, आम्ही तुझा पुढं आलो आम्ही.
तिने कान पट्टा दिला ना, माझा मन कमावायचा माहिती
हा जा जा,
नाही नाही मोडत.
का. जाऊ दे, मी जातो जातो.
जाऊ दे बाबा त्याला, त्याच्या कुठं नादाला लागतो तो, खाईन तिच्या नवऱ्याचे दणक.
आपण इकडून मजा बघू, आपण नको जायला.
हा बाबा चल चल.
चल चल आपलं.
बरं झालं बाबा गेलो लवकर, ते भरणं तरी झालं. हा?
ते खतखत टाकायचं त्याला आता.
अरे टाकू ना उद्या, उद्या तू गावात जाते गोण्या बिण्या घेऊन ये.
बरं बरं.
आले काय ना आयो पडले असतील. आले होय तुम्ही?
हा झाला इकडला येडा करून इकडे जातो लावून येतो ना.
मग त्या खालच्या आपल्या रानाला दिले काय पाणी?
हा
बर.
अ, तू एवढं उशीर आली वेग, जरा लवकर यायचं.
अहो आत्या आता घराला झाला जरा उशीर.
बरं घेते दोन दोन, आम्ही तिकून येतो जरा, दोघं जण ते भरणं राहिलेलं थोडं करून.
बरं जाऊ मग संगच या.
हा लवकर जरा उराक.
हा हा.
अरे बाबा लय अवघड आहे रे या पोरीचं.
लय नाही खवळत जावा,
आणि मग घे डोक्यावर.
बायको आहे माई.
हा तुला तर तेवढंच लागत.
अयो कसली दिसती ही. आज मला हिला पाठवायची. काय तिची केस, काय तिची लिस्टीप, सगळं कसं ओके. आग बाय लाजू नका, कसं तरी होतंय.
मरणाचे कपडे मळतात. काय रे काय काय सर? अरे तू असं काय करतोय? हा ग बाय, तू काय डोक्यावर पडला का रे?
डोक्यावर नाही मला बोलायचं.
काय बोलायचं तुला? मला जाऊ दे गपचिप.
नाही मी नाही जाऊन त्यांना,
नाही जाऊ दे ना तुला, मी गपगुड सांगते, मला जाऊ दे.
मला लय तू आवड.
काय
हा
हे बघितलं काय?
ते असू दे काय बी, पण काय होतंय त्याला?
तुम्हाला डोकं फिरवू नको, तुला मार खाशील.
बघ मी नाही जाऊन देणार.
काय करशील?
मला बोलायचंय म्हणलं ना बोलायचंय.
काय बोलायचं तुला?
मी सांगितलं ना,
आता ऐकतेस ना, ऐकलं की मी. पण तू काय येडपणा लावला रे?
मला बोलायचंय.
काय बोलायचं? हा बोल, मी ऐकते, बोल.
तू दिसायला चवलीची शेंग एक नंबर, तुला बनाव तुला आणि चल माझी संग.
अयो हे अरे काय तुझ्या डोक्यामध्ये मेंदूचा भाग आहे का?
लय भाग आहे म्हणून तर तुला न्यायला आलोय.
तोंड बघितलं का आरशात? म्हणे की तुला न्यायला आलोय.
मग काय होतंय त्याला? मी कसला दिसतोय ना? हं?
सर तुम्हाला जाऊ द्या गपचीप, मारा सोड.
हं? नाही तू कसली बाल दिसते ना, आणि मी बी कसला बाल दिसतोय ना.
काय नाही तू आणि भारी
काय तुझे केस, काय तुझे होठ, सगळं कसं आहे ओके मध्ये.
तुझ्या नादीच नाही.
ए का तोंड्या काय ओके नेमकं? हा, रस्त्यात पुरे अडवितो, बायको आहे माझी ती.
काय नाही.
हान चांगला हान, लाज आहे
अरे तुला
अहो हे-
का याला?
कळतं कळतं काय करावं काय नाही? हा,
दिवसा ढवळ्या पोरीला आडवितोय.
अहो आता मग त्यांनी माझी वाट धरली.
ह्याच्या अगोदर किती वेळा सांगितलं रे ह्याच्या अगोदर तुला? अरे किती वेळा सांगितलं तुला, किती वेळा सांगितलं रे?
हो, हान चांगला.
हा,
ब- नाहीतरी ना ह्याने मला वैताग दिलाय.
अरे हन्या काय दिसत त्याचं तोंड बघतोय. त्या दिवसा ढवळ्या पोरीला आडवी याला लाज वाटते का रे?
काय काय म्हणत होता?
हा
काय नाही.
काय ओके नेमकं? ओके काय? हा, काय ओके रे?
काय तोंडाचा ढेकळा टाकला दिसत नाही. पोरीला म्हणतोय ओके न पिके, लाज वाटते का याला?
अरे तुझं तोंड बघ, तिचं तोंड बघ एकदा.
थोबाड तोंडाचा.
आला मोठा प्रपोज करणारा.
ह्याच्यामुळे हिचं लग्न व्हायना.
मग हे ग- अजून किती किती गावातल्या पोरीला असंच करतो का रे? तुला काय लाज बीज आहे का नाही?
हा ना, हसत आहे खुशाल, दात काढताय.
हा अगं याने लाज सोडले, तुझ्या घरचे काय म्हणत नाही का रे तुला? असं सगळ्या गावातल्या पोरांना असंच करतो का तू?
गोटा झाली परत नाही नादी लागला तर.
चांगला मऊ कर ना त्याला, त्याचं तोंड काय बघत?
अय काळ्या, परत तिच्याकडे बघितलं मग सांगतो कोण आहे मी.
ए काजे, तुझ्या आता लाईन नाही आणणार, तू कुठे दिस तुला उचलूनच घालून येणार.
या- या काळ्या.
अयो बुवाच्या ठोका.
कोण कोण आहे रे तू? हा हा.